आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपल्या नारायणगावचं भूषण प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांना उमेदवारी देण्यासाठी खरं तर आजच्या या गाव बैठकीचं आयोजन झालं. खरं तर मी खूप लहान आहे, मला राजकारण फारसं असं कळत नाही, परंतु एकच सांगतो, बाबूभाऊ म्हणजे विश्वास, बाबूभाऊ म्हणजे विचार आणि बाबूभाऊ म्हणजे एखाद्या गोष्टीचं निराकरण समाधान. माझ्यावरती गेली तर गेल्या आठ वर्षापासनं असले एक प्रलंबित प्रश्न बाबूभाऊने खरं तर मार्गी लावला. नेता कसा असावा तर तो विषय बिजट ठेवणारा नसावा, तर तो विषय मार्गी लावणारा असावा, असा हा आपला बाबूभाऊ. याच्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर राजकारण शरद भाऊने सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचं चालू आहे, परंतु आपण आपल्या बाबूसाठी एकत्र आलं पाहिजे. पक्ष, मतभेद या सगळ्या गोष्टी आपण या बाजूला ठेवल्या गेल्या पाहिजे. खरं तर बाबूचं विजन आवटी साहेबांनी सांगितलं, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना अनेक आरोग्य शिबिर शिबिर असतील, शिवनगरीचा प्रकल्प असेल, पाणी योजना असेल, अनेक रस्ते असतील आणि सर्वप्रथम गोष्ट म्हणजे हा पर्यावरण पूरक असणारा हा मी नेता म्हणणार नाही तर हा कार्यकर्ता आहे आणि हा कार्यकर्ता आपल्या सर्वांना नेता बनवायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी आपणा सर्वांना विनंती करतो, खरं तर आमच्या परिसरातनं या ठिकाणी आदरणीय प्रवीणदादा असतील, बापूसाहेब गायकवाड असतील, राजूभाऊ लोखंडे असतील, राहुलभाऊ लोखंडे असतील, अमरभाऊ लोखंडे असतील, आमचा भागेश्वर दादा असेल, साहेब असतील, त्याचबरोबर सुरेशभाऊ लोखंडे असतील, आमच्या वार्ड क्रमांक तीनच्या वतीने उपस्थित सर्वांच्या वतीने मी खरं तर बाबांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दर्शवतो. बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. पुढचं काय होतं माहित नाही, परंतु बाबा आम्ही तुमच्या सोबत खंबीर उभा आहोत. काल पण होतो, आज पण आहेत आणि उद्या पण राहणार. खरं तर बाबू म्हणजे सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांच्या प्रश्नाला उभा राहणारा नेता, सर्वसामान्यांचा आमदार. बाबू तुम्ही कालही आमदार होता, आजही आमदार आहे आणि उद्याही आमदार होणार, एवढं बोलताना थांबतो.